मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. रवींद्र वायकरांना मुंबई पोलिसांकडून क्लीन चिट मिळते आहे आणि सर्व गुन्हे त्यांचे मागे घेतले गेले आहेत. रवींद्र वायकर यांना मुंबई पोलिसांकडून क्लीन चिट मिळाल्याची माहिती मिळते आहे. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी EOWकडून कोर्टात सी समरी रिपोर्ट सादर करण्यात आलेला आहे आणि गैरसमजातून मुंबई महानगरपालिकेनं गुन्हा दाखल केल्याचं मुंबई पोलिसांनी म्हटलेलं आहे आणि त्यामुळे रवींद्र वायकरांवरील सर्व गुन्हे मागे घेण्यात आल्याची माहिती मिळत आहे. तरी मुंबई महानगरपालिकेकडून दाखल झालेली तक्रार गैरसमजातून केल्याचा दावा करण्यात आलेला आहे. दरम्यान रवींद्र वायकर यांच्या पत्नी मनीषा आणि त्यांचे भागीदार आसू नेहलानी, राज लालचंदानी, प्रीतपाल बिंद्रा आणि आर्किटेक्ट अरुण दुबे यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान महाविकास आघाडी सरकारच्या काळात सार्वजनिक वापरासाठीचा राखीव भूखंड लाटून त्यावर पंचतारांकित हॉटेल बांधण्याचा घाट घालून 500 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केलेला होता आणि या गैरव्यवहारातून पालिकेचा महसूल बुडवल्याचा आरोप करत पालिका अभियंता संतोष मांडवकर यांच्या तक्रारीवरून आझाद मैदान पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. Bureau report, SBN Marathi, Mumbai.